नमस्कार मित्रांनो, मी राजकिरण तांडेकर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार सिडकोचे सोडतीचे निकाल कसे पाहावे. गुगलवर जाऊन सिडकोचे ऑफिशियल वेबसाईट टाईप करायचे, सिडको होम्स टाईप केल्यानंतर इथं तुम्हाला डाव्या बाजूने तीन रेषे दिसत आहेत, तिथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं येणार सोडतीचे विजेतेवर क्लिक करायचे आहे. तुम्हाला दिसत आहे इथं सोडतीचे विजेते. क्लिक केल्यानंतर राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्री हे आम्हाला दिसत आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सर्च बॉक्समध्ये जाऊनसुद्धा तुम्ही आपले अर्जदाराचे नाव चेक करू शकता किंवा डाउनलोड करूनसुद्धा तुम्ही चेक करून डाउनलोड करूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा हे सर्च बॉक्समध्ये जे बॉक्स दिसत आहे यामध्ये सुद्धा तुम्ही नाव टाईप करून तुम्ही सर्च करू शकता. जसे आपण सर्च बॉक्समध्ये आपले अर्जदाराचे नाव अक्षय आहे, अक्षय तांडेकर, तो आपण डायरेक्ट सर्च करू शकतो आणि जिथं ह्या नावाचे अर्जदार असेल तिथं असे नाव तुम्हाला दिसणार आहे. ह्या प्रकारे आपण सोड सिडकोचे सोडतीचे निकाल आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा, अँड्रॉइड मोबाईलवरती सुद्धा पाहू शकतो किंवा डाउनलोड करून सुद्धा आपण. मित्रांनो, जर तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करायचं नसेल, तुम्ही डायरेक्ट लॉग इनमध्ये जाऊनसुद्धा आपले अर्जदाराचे जे सोडतीचे निकाल लागले आहेत ते आपण डायरेक्ट पाहू शकता. लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही अर्जदाराचे मोबाईल नंबर टाकायचे जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिले होते. बघा मित्रांनो, हे चेक्स बॉक्समध्ये यस करायचे आहे, हो मी सहमत आहे वर जाऊन नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे जे तुम्ही रजिस्टर्ड केलेले आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचं आहे. कॅप्चा टाकायच्या नंतर तुमच्या मोबाईलवरती आलेले ओ टी पी टाकायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर तुमचे अर्जदाराचे जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये तुम्ही डायरेक्ट बघू शकता. हे बघा, अभिनंदन, जे तुम्ही विजेते आहात. तुमचे इथं नाव आणि फ्लॅट नंबर, टावर नंबर आणि ज्या एरियामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन केले होते त्या एरियाचं नावसुद्धा इथं दिलेलं आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.